मी निघालो ट्रॅक्टर घेऊन आणि चला
यो आकाश.
आता रानात आलो. अं, रानात आलं बघितलं बघा आपला उडीद बघा कसा झालाय, कसा झालाय बघितलं उडीद. एका जागेवर गोळा करून ठेवला होता इथं उडीद आम्ही, आणि नेमकं पूर्ण राडाच झालाय सगळा. पाऊस मध्ये लय भरपूर होता, पावसामुळे तर काय काहीच करू शकलो नाही. तर आपल्या इकडल्या रानात बघा आता ट्रॅक्टर आलाय रोटरायला, हे का इकडे चालू आहे ट्रॅक्टर रोटरायचा आता. तर अं, पावसाने एकदम बेदमाम करून टाकलं, म्हणजे मापाच्या बाहेर काहीच नाही. आता एवढा उडीद केला पूर्ण वाया गेला, तिकडे तर पूर्ण वायाच गेला आपला उडीद तिकडच्या रानातला, आता काय राहिलंच नाही. इळा होतं, इळं घ्यायला आलो तुम्ही. चला आता थोड्या वेळानं आपलं रोटरून घेईन ती, तर अं, थोड्या वेळानं घेऊया रोटरून आणि बघूया पेरायचा ट्रॅक्टर येतोय का नाही येतोय. तर बघू काहीतरी पेरू ह्याच्यामध्ये, तेवढीच आपली धरणी माता काय ना काय आपल्यासाठी देईन. तर अं, ही पावसामुळे एवढं पूर्ण नुकसान झालंय. आता हे बघितलं का सगळं गवत कुठं कुठं काय काय वाढलंय बघितलं का. तर काय नाही इलाज आहे. चला असू दे मित्रांनो, शेतकऱ्याचं असंच असतं, काही सांगता येत नाही, काय करता येत नाही. हे बाटल्या इथंच होत्या रानातल्या, तिकडं साईडला टाकून देतो आपलं, म्हणजे एका साईडला म्हणजे कसं रोटरताना त्याच्यात जाऊ नये. तर चला आता मित्र घेतो इकडं ऋतू रोटरून घेतोय आपला. असं एवढं मोठी नुकसान एवढं आपण करतो रानासाठी, आणि पावसाने एवढा मोठा राडा केला की काहीच बोलू शकत नाही मित्र, बोलू शकत नाही. म्हणजे एवढा खर्च, अफाट खर्च झालेला, त्याचा काय आपल्याला मोल तोल नाहीच. तर असो, शेतकऱ्याची अशीच कहाणी असती. तसा एक मी शेतकरी, सगळे शेतकरीचे चालतच असतात. तर चला मी त्याला सांगून येतो आपलं कुठवर आलंय बघूया रानातलं. आता आलो जीवरमध्ये आणि मम्मी गेली तर बँकेमध्ये. आता आपण घेणार आहे खत रानात पेरायला. तर चला निघूया आपण घरी आता थोड्या वेळानं. निघालोय आता घरी, तर घरी चालू आहे खत घेऊन. पाठीमागं खत आहे. मग गाडीवर. तर चला निघूया आता आपण रानामध्ये. आता रानामध्ये चालू आहे आपलं रोटरायचं काम, डायरेक्ट घरामध्येच. ते चालू आहे आपलं पुसायचं. इकडे मी घेतलं स्टिंग आता मस्तपैकी. झालं का पाणी काढून? चला तर चला इकडे खताचं पोतं घेतलंय, मम्मीचं घेतलंय तर पेरायला. स्वीट तू येते का? काय बटाटा?
बटाटा करते.
बर बर, दुसरं नाही काय कालवण?
चपाती खाल्ल्या तर मग जेवायला आता.
दुसरं नाही काय कालवण?
मीच म्हणले बटाटा कर.
नको बटाटा मला, तुमचं तुम्ही खा, मला नाही बटाटा खायचं, माझं मी आणून खातो काय पण.
मग मग काय खाय? हं, बस.
नक्की का?
नक्की. चल बस, निघूया आता रानात.
उभं बसू का आडवं?
बस आडवं, काय नाही अडचण.
जसं ते खड्ड खुड्ड नीट नीट.
न्या बरं का तो लय क- कडेला बसायला.
बर बर चालतंय चालतंय.
उभं बसू का मग?
आग इथं दोन मिनिटात रान येते, बस बस
अं, तिथं स सडक आहे की रस्ता हेच
हम्म, दोन मिनिटात रान येते पण रस्ता कसला. नीट
असं ते बस तू.
आहे.
न्या.
चला निघतो रानात आता.
गाडी नीट धरा.
लय.
रानात आलो. रानात काय करतोय बघा, हे दोन दोन ट्रॅक्टर चालू आहे आपल्या इथं पाठीमागे बघा, तुम्हाला दाखवतो. दिसले का? मम्मीला आणलंय. ते दगड काय होतं, अं, पेरताना फण ह्याच्यावरनं जातो, म्हणजे पेरायचा मागचा फण असतो ते निघून जातो ह्याच्यावरनं. मग ही काय दगड बघा इकडं कोपऱ्यात टाकतोय आणि बघा इकडं दोन्ही ट्रॅक्टर एका मागं चालू आहे, दाखवतो तुम्हाला. दिसले का? चेकिंग चालू आहे, पेरतय नाही पेरतय, कसं जातंय तास, नाही तर मग नाही पेरलं मग उपयोग नाही ना, मग ते फेलच. चला आता मी निघालो ट्रॅक्टर घेऊन. तर तुम्ही म्हणत असं ट्रॅक्टर जमतोय का नाही? जमतोय बघा, थोडा थोडा जमतोय, असं काय लय नाही जमत आपल्याला. एक चाक पंक्चर आहे बरं का ट्रॅक्टरचा. तर कसं वाटतंय ट्रॅक्टर चालवून मला विचारू द्या, माझ्या मनाला भारी वाटतंय. मी थोडं राहिले आपलं झालंय, इकडं रोटर सोडलाय. चला निघूया आपण आता रानाकडे. इकडे आपल्या रानाजवळ आलो. आता काय पेरलं नाही बरं का, काय गवत मम्मीने गोळा करून ठेवलंय आणि ट्रॅक्टर गेला निघून. आपण रोटरला हे केलं तर इकडं बऱ्यापैकी गवत निघलंय. आणि आता काय करायचंय, ही जे आहे ना खत आणलेलं आणि बी आता घरी जायचं घेऊन आणि जरा एखादा पाऊस झाल्यानंतर न पेरायचं असं म्हणणं आहे ट्रॅक्टरवाल्याचं. काय म्हणला की अजून ओल नाही ह्याला म्हणलं, ओल होती निघून गेली, पावसाने काय राहिलंच नव्हतं. आणि बघा हे सगळं उडीत इथं त्याच्यात काय राहिलंच नाही. आता बघू हे ठीक यायचं उचलून खांद्यावर टाकून. मम्मी चला किटली घेऊन येतात ना आणखी तू, मी पोतं घेऊन जातो पुढं. गाडी इकडे लावली आणि चला पोत टाकतो गाडीवर आता. चला घरी आलो आणि आकाश कंदील आणले ते एवढे एवढे छोटे छोटे नाही तर मोठा आकाश कंदील आणलाय. तर म्हणलं आता हे समोरच्या दरवाजाला घ्यावं म्हणलं लावून इथं, तर म्हणलं इथं खिळ्याला लावावं असं झालं. इकडे एक लावला, इकडे एक लावला. तर चला रानात आलो, घरी आलो आणि आकाश कंदील बाहेरनं जाऊन आणले. तर आता दुसरीकडे लावायचे आकाश कंदील सगळ्या प्रकारचं आहे. इकडे काय कॉल चालू आहे काय?
चहा
चहा कॉफी चालू आहे काय तुमची?
चहा
बिस्कुट.
होय, खावा खावा.
हम्म.
मोठा आकाश कंदील कुठं लावायचा?
इकडे
वरती होय,
नाही, बाहेर नाही लावायचं असतात.
बाहेर ना लावायचे छोटे छोटे.
बाहेर नाही ना लावाय, मग कुठं लावणार?
आहे की खेळ नाही ते खेळ आहेत की बाहेर.
खेळ ठोकायचं छोट छोट तसलं असतं ना.
आहेत का?
हम्म तिकडं लावले की दोन.
इकडं दोन आणि तिकडं दोन लावा. लावलं मग या
लावलं बी का?
मग काय
खेळायला बघ.
कुठं लावलं?
पुढं खिडकीला कशाला पुढं लावलेत बघ की
खिडकीला लावलं असतं. अरे वा वा, इकडं आता आकाशकंदील लावलं आणि मोठा लावायचा.
तरी. आणि इथं लावा, इथं लावा मोठा.
मोठा आहे ना घरात.
जाऊ का?
आणि आता आम्ही जाणार आहे दोघी आरतीला.
इथलं घ्यायचं कनेक्शन,
सात वाजता आरती चालू होते.
घेतलं हे बलातच घेते.
तीच बल लावायचं.
घ्या का मित्रांनो, कस काय मस्त पैकी आकाश कंदील लावलाय, है का नाही?
पकड धर. हम्म पकड धर.
या आता पकड घेते मी. हे बघा पकड.
मला घेते का पकड सारखी उडी कसं घेते?
आकाश कंदील दीपावलीची सुरुवात झाली. घरात पण लावलात. हे बघा, धरा पकड. इकडे जिमी तिला चपाती टाकली. जिमे हा लगेच हात देते, हा पायवर करते, हात देते.
खायना झाली चपाती, खायना झाली.
ही यापाशी ठेवलं, सांभाळून ठेवू. तू यात बघू करंट आहे का. होय जिमे.
तुला करणार.
दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हा, दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
तर आमच्या आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. रील्स केली आम्ही फटाका वाटप, आहे का नाही?
वाटत कोणी जास्त घेतल्या, कोणी कमी घेतल्या, तुम्ही सांगा.
तुम्हाला लय भेटल्या काय?
काय माहित, मला मोठा बॉक्स दिला त्यातच खुश झाली मी.
त्यामुळे खुश झालं का, आहे का नाही यार?
पण उडवायच्या कधी?
ओके ठीक आहे आता.
उडवू की आता. चला आणा फटाक मस्तपैकी. हे गेलं बघा सुतळी बॉम्ब फोडायला. आणि आता जिमी बघू. जिमे फटाका आहे फटाका.
काय जिमीची रिॲक्शन काय माहिती. आधी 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 तिकडे जाऊ की.
हा का आधीच निघाली बघा, ही चालली
अयो, तिने ओळखलं लगेच.
जिमी निघाली बाजूला हो. हो.
तिने ओळखलं जिमी, सकाळी गेली पळून.
बघा फोडला आणि फटाका. उई तसं का भेडावत आहे सगळं पिंक पिंक दिसतंय, गुलाबी गुलाबी.
देवाकडे गेली.
माघारी आले, पळून गेली तिकडे. उ, उ, उ.